sahyadriचे ट्रेकर्स. आपला देश, आपले राज्य अनेक पर्वतरांगांसह सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेला आहे. या डोंगरांवर, किल्ल्यांवर, सुळक्यांवर अनेक गिर्यारोहक ट्रेकिंगसाठी येतात. ही tracking करताना वेगळीच क्रेज पाहायला मिळते. आज आपण अशा एका tracking करणाऱ्या टीमला भेटणार आहोत ज्यांनी महाराष्ट्रातील जवळपास 150हून अधिक किल्ल्यांवर tracking केलेलं आहे. हे tracking म्हणजे नेमकं काय असतं, हे करताना कोणती काळजी घ्यावी, ट्रेकिंगचे मुळात फायदे काय, tracking करताना कुठले थरारक अनुभव आले, या सर्व गोष्टींविषयी आपण जाणून घेणार आहोत SL adventure नावाच्या टीमकडून.
अनेक वर्ष tracking झाल्यावर असं वाटतं की आता मला अजून काहीतरी वेगळं केलं पाहिजे. महाराष्ट्रात असलेले सुळके नेहमीच खुणावत असतात आणि ते किल्ल्यांच्या आजूबाजूलाही असतात. तर मी आता सुळके चढण्याचं थोडंसं <laughs> माझा कल वाढलेला आहे. तर सुळके चढण्यासाठी काही टेक्निक्सही अंगी बाणावी लागतात किंवा प्रॅक्टिस आपल्याला थोडी करावी लागते. तर राजे शिवाजी क्लाइम्बिंग वॉल इथे प्रॅक्टिसला अधनंमधनं मी जात असते की जेणेकरून फिटनेस आणि क्लाइम्बिंग कशा पद्धतीने करावं, होल्ड्स कसे पकडावे, यासाठी अभ्यास आणि कौशल्य हे दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. आणि मग त्याच्यानंतर मग हळूहळू आता मी जे निसर्गात जाऊन सुळके आहेत ते मी करते.
नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. आज आपण सिंहगडाच्या पायथ्याशी आहोत. आज आपण अशा एका टीमला भेटणार आहोत ज्यांनी आत्तापर्यंत 150हून अधिक किल्ल्यांचं tracking केलं आहे. हे tracking म्हणजे नेमकं काय, त्याचे किती प्रकार असतात, यासाठी कुठली काळजी घ्यावी, ते आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत लहू उघडे सर. सर, काय सांगाल, tracking म्हणजे काय?
नमस्कार, मी लहू उघडे. सर्वात पहिलं मी तुम्हाला सांगेल की माउंटेनिअरिंग हा ॲडव्हेंचरमधला एक प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार येतात. आता माउंटेनिअरिंगमध्ये काय काय येतात, तर tracking हा माउंटेनिअरिंगमधलाच भाग आहे, क्लाइम्बिंग हा माउंटेनिअरिंगमधलाच भाग आहे, रॅपलिंग हा माउंटेनिअरिंगमधलाच भाग आहे. त्यानंतरनं व्हॅली क्रॉसिंग असेल, रिव्हर क्रॉसिंग असेल, हिमालयन एक्सपिडिशन असतील, आईस वॉल क्लाइम्बिंग असेल, हे सगळे माउंटेनिअरिंगमध्ये येणारे प्रकार आहेत. आणि ॲडव्हेंचरमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या, मग ती स्की असेल, पॅराग्लायडिंग असेल, पॅरासेलिंग, वॉटर स्पोर्ट्स असतील, हे ॲडव्हेंचरमध्ये येतात. तर आपल्या जो टीमचा मेन मोटिव्ह आहे तो आहे माउंटेनिअरिंग. म्हणजे काय, तर रॅपलिंग, क्लाइम्बिंग, tracking, hiking हे सगळे त्याच्यामध्ये आपण घेतो. तर जी काही टीम आहे तर ही पूर्णपणे टेक्निकली स्ट्रॉंग टीम आहे. तर माउंटेनिअरिंगचा अवेअरनेस वाढवणं हा ह्या टीमचा सर्वात महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे.
सगळ्यात कठीण आणि थरारक क्षण सांगायचं म्हणलं तर आम्ही मागच्याच वर्षी SL adventure टीमने लिंगाणा मोहीम घेतली होती. आम्ही लिंगाणा मोहिमेसाठी पुण्यामधून 30 जणं आणि टेक्निकल टीम त्याच्यामध्ये आमची 10 जणांची होती. तर आम्ही लिंगाणा क्लाइंब करण्यासाठी गेलो होतो. साधारण संध्याकाळी आम्ही क्लाइंब स्टार्ट केला होता, जिथे आम्हाला नॉर्मली लिंगाणा क्लाइंब करताना त्या पॅचला अर्धा तास लागतो, 30 मिनटं. तो पॅच आम्हाला त्या दिवशी कवर करण्यासाठी 8 तास गेले आणि पूर्ण पाऊस एक सारखा चालू होता, ओढ्याला पाणी आलेलं होतं आणि आमच्या 30 जणांच्या टीममध्ये 6 लहान मुलं होती, जे की त्यांचं वय साधारण 6 ते 8 वर्ष होतं आणि वेदर पूर्ण चेंज झालं होतं, खराब झालं होतं. आम्ही कंटिन्यू 30 तास ॲक्टिव्हिटीमध्ये होतो. 30 तास सगळे 30 जणं पूर्ण हार्नेस आणि सगळं इक्विपमेंट घेऊन, स्वतःजवळचं पाणी जेवण घेऊन आम्ही त्या ॲक्टिव्हिटीमध्ये होतो. सकाळी 6-6:30 वाजता आम्ही पहिल्या पॅचमध्ये पोचलो होतो. त्याच्यानंतर पहिल्या पॅचनंतर साधारण 20 मिनिटांमध्ये आपण सबमिट करतो लिंगाणा. तर त्या 20 मिनिटाच्या क्लाइम्बसाठी आम्हाला साधारण 4 ते 5 तास लागत होते. तर वेदर पूर्ण चेंज झालं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टी खूप महत्त्वाची होती. तर आमचे SL ॲडव्हेंचरचे प्रमुख लवदादा यांनी आम्हाला वॉकीटॉकीवरती कॉल दिला की आपण ही मोहीम थांबवतो आहे, वेदर खूप खराब झालेलं आहे, धुक्यामुळं आम्हाला आमच्या समोरचा माणूससुद्धा दिसत नव्हता. तर अशा वेळी आम्ही पूर्ण टीमला सगळ्यांना सांगितलं की आपण आता ही मोहीम थांबवतो आहे. पण मोहीम नुसती थांबवायची नव्हती, तर आम्हाला सबमिट करायचं होतं. तर आम्ही त्याच्यामध्ये टेक्निकलमधले 2 ते 3 मुलं सबमिटला गेले. सबमिटवरती आपले तिरंगा आणि भगवा ध्वजाबरोबर फोटो काढले आणि पूर्ण टीमची सेफ्टी ही खूप महत्त्वाची होती. त्यासाठी आम्ही पूर्ण टीमला व्यवस्थितरित्या लिंगाण्यावरून खाली घेऊन आलो आणि मोरे गावामध्ये आलो.